भेंडेगाव येथील पाण्यासाठी ग्रामपंचायतवर घागर मोर्चा. hingoli जिल्ह्यातील वसमत तालुका हा इरिगेशनचा तालुका म्हणून ओळख असताना सुद्धा भेंडेगाव येथे तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली आहे. या पाणीटंचाईला कंटाळून महिला थेट ग्रामपंचायतवर घागर मोर्चा घेऊन गेल्या. मागील 2 महिन्यांपासून भेंडेगाव गावामध्ये पाणी टंचाई भासत असून गावामध्ये ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन मिशन अंतर्गत 2-2 विहिरी व 2 पाईपलाईन होऊन सुद्धा गावकऱ्यांना पाण्याची तहान भागत नसून गावकरी काल मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत होते. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या विहिरीचे पाणी हे शेतीसाठी वापरत असून पाण्याचा तुटवडा हा जाणून बुजून निर्माण केला जातोय, असा आरोप गावकरी महिला करीत आहेत. यावेळी ग्रामपंचायतमध्ये घागर मोर्चा केल्यानंतर ग्रामसेवकांनी लेखी आश्वासन दिले, त्यानंतर घागर मोर्चा मागे घेण्यात आला. या घागर मोर्चाचे नियोजन पिंटू भाऊ सोनटक्के चेअरमन यांनी केले. गावातील महिला पुरुष या मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले.
कशाबद्दल आली नाही? हा, तिचा विरोध नाही आम्हाला, पण तिने यायचं महिलामध्ये त्याला इज्जत आहे, आम्हाला नाही इज्जत. आम्ही बिन इज्जतीचे हो. हा, आम्ही बिन इज्जतीचे हो, त्याला इज्जत आहे, आम्हाला नाही. निवडून यायला आम्हाला 10 घराच्या पाया पडाय धाडलेलं आहे. आमच्या घरी महिला यायला तर आम्हाला पाणी नाही का, तू तो बरी आलतीस, तो बरी आलतीस म्हणाय. तर बायाचं कसं राहतंय? आज मी सगळ्या महिला घेऊन इथं ग्रामपंचायतमध्ये आलेली आहे. ग्रामपंचायतचा आज निर्णय टाकीचा लागल्याशिवाय, टाकीचा निर्णय लागल्याशिवाय ग्रामपंचायत आज बंद होणार नाही.
आम्ही यायला निवेदन दिलेलं आहे, यायनं आम्हाला लेखी स्वरूपात यायनं ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे. यायनं आम्हाला लेखी स्वरूपामध्ये अशी मागणी केली की तुम्हाला एका घंट्यामध्ये पाणी देतो, आम्ही लेखी स्वरूपात लिहून देतो. यायने एक घंटा नाही, आम्हाला शांच्या पारवर जरी पाणी दिलं तरी यायच्याकडे आमची कुठलीही तक्रार राहणार नाही. संध्याकाळवर पाणी आलं पाहिजे, नाही आलं तर आम्ही कलेक्टर इकडं तिकडं सगळीकडे अर्ज करून उपोषण करण्यात येईल.